नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील म्हैस बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार असेल, मोडलिंब म्हैस बाजार, सांगोला म्हैस बाजार असा म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील मुर्रा असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील, गावरान असतील अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मामा, किती वेळ येताची म्हैस आहे?
पहिला.
पहिला रो. कुठली जाती ते? दोगल. पहिला रो दोगल रेडी आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. दाताला कसे? चौशे. चार दाती रेडी आहे, पंधरा दिवस टाइम आहे, दोगल आहे. काय सांगताय मामा किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. गाव कुठलं? वडगाव. पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली आहे. जे आंबब. काय फायनल काय अपेक्षा आहे?
काय सत्तर हजार.
सत्तर हजार. ठीक आहे. ही पलीकडली तुमच्याकडलीच आहे का?
आपली
हे मुरा इथे काय? मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. किती वेळ येतात आहे?
तिसऱ्याला.
तिसऱ्या येताला. किती दिवस टाइम आहे हिला?
अर्धा.
आठ दहा दिवस. किती पिळी दुसऱ्याला?
बारा लिटर.
दुसऱ्याला बारा पिळी. दुसऱ्याला बारा लिटर पिळलेली म्हैस आहे मित्रांनो, मोठ्या मापाची. हिचं काय सांगताय मामा?
एकदा.
एकदा. हिचं कसं होईल फायनल?
नव्वद.
नव्वदला. दुसऱ्याला बारा लिटर पिळलेली आहे काय? बारा लिटर पिळलेली, नव्वद हजाराला म्हैस सोडायची फायनल. मोबाईल नंबर सांगाय मामा.
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव हा
त्र्याण्णव झिरो त्र्याहत्तर नव्वद तीनशे सत्याहत्तर.
नव्वद तीनशे सत्याहत्तर.
ठीक आहे. दोन्ही पण म्हैस त्यांच्याकडल्या जायच्या. बारा लिटर पिळलेली, नव्वद हजाराला फायनल. मोरा. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
हे दुसऱ्या आता साईज ते.
दुसऱ्या येताय सायदाती. दुसऱ्या येताय सायदाती म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे?
एक आठवडाभर टाइम आहे.
आठवडाभर. कुठलं गाव? कवठे महांकाळ. किती पिळले पहिल्या रोला?
पहिला रोला आठ पिळ्या.
दोन टायमाचा आठ लिटर. पहिल्या रोला आठ लिटर पिळलेली मित्रांनो. मोरा क्रॉस दिसते. मग काय सांगता हिचं?
हे जो पंच्याऐंशी सांग.
पंच्याऐंशी. द्यायची कशी?
दोन कमी तीन कमी आलं तर द्यायचे.
ऐंशी वरनं द्यायची आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी दोन. भया कुठली जाती ते? दुगल. किती येताचे? तिसऱ्या येताची. दुग्गल म्हैस आहे मित्रांनो, तिसऱ्या येताची बघू शकताय. अं, किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. अं, किती पिळे? दहा लिटर दोन टायमाला. बरोबर. कुठलं गाव? तासगाव. दोन टायमाचं दहा लिटर पिळलेली दुगल म्हैस आहे. पंधरा दिवस टाईम आहे. काय किंमत सांगता येईल? ऐंशी हजार रुपये. फायनल काय अपेक्षा आहे? सत्तर हजार. सत्तरला सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव. किती वेळ येताचे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताची. तिसऱ्या येताची म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाईम आहे हिला?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती पिळी दुसऱ्याला?
सात सात आठ आठ.
एका टायमाला दोन?
एका टायमाला आठ सात लिटर चौदा लिटर दूध येतील दोन टायमाला.
दोन टायमाला चौदा लिटर दूध आहे. दोन टायमाला चौदा लिटर पिळलेली आहे. गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूर. काय सांगता इथं?
तिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायची कशी?
सत्तर पर्यंत दिली असते.
सत्तर पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस.
ठीक आहे. किती वेळ येताची? दुसऱ्या येताची. दाताला सहा दात. दुसऱ्या येताची सहा दात मोरा म्हैस आहे मित्रांनो. तर किती दिवस टाईम आहे हिला? बारा तेरा दिवस. काय पिळी पहिल्या रोला? दोन टायमात बारा लिटर पहिल्या रोला पिळी. काय किंमत सांगताय? एक पंचवीस. काय अपेक्षा आहे फायनल?
एक दहाला दिली.
एक दहाला. गाव कुठलं? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी झिरो पाच एकावन्न एकसष्ट त्रेचाळीस.
शहाऐंशी झिरो पाच एक्कावन्न एकसष्ट त्रेचाळीस. दादा किती वेळ येताची म्हैस आहे?
हे
हां, चौथ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला?
पंधरा.
पंधरा दिवस. गाव कुठलं?
वडराय बघ, वडराय बघ.
हां, वडराय बघ. किती पिळले तिसऱ्याला? तिसऱ्या हाताला किती पिळले?
दुसऱ्या त्याला
हां,
सात लिटर पिळे.
दोन टायमात सात लिटर. काय किंमत सांगता येईल?
पन्नास.
पन्नास. काय अपेक्षा फायनल?
फायनल काय पन्नास सांगितले.
मोबाईल नंबर सांगा की.
हा, मला नाही माझ्याकडे नसतं मोबाईल.
मोबाईल नंबर.
कुठलं गाव बाया? सोनके. गावरान म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
आठ दहा दिवस आहे.
आठ दहा दिवस. दुसऱ्याला काय पिळे?
सात लिटर दोन टाइम
दोन टायमात सात लिटर. दोन टायमात सात लिटर पिळे. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो, म्हैस बघू शकताय. काय सांगताय हिचं?
साठ हजार.
साठ हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
पन्नास हजार.
पन्नास आलं देऊन टाकायची. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर आठशे चौतीस शहाण्णव झिरो शहाण्णव.
सत्तर आठशे चौतीस शहाण्णव झिरो शहाण्णव. किती वेळ येताजे दादा म्हैस? तिसऱ्यांदा. तिसऱ्या वेताची पंढरपुरी म्हैस आहे. गाव मंगळवेढा. अं, किती दिवस टाईम आहे हिला? आठ दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला? नऊ लिटर दोन टायमाचं. काय किंमत सांगितली हिची? नव्वद. काय अपेक्षा आहे फायनल? ऐंशी. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सहासष्ट झिरो तीन ब्याण्णव एकोणचाळीस. पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, मंगळवेढ्यातून आलेली. कुठलं गाव मामा? ढोक बाबुळगाव. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे मित्रांनो, गावरान, तिसऱ्या वेताचे, पंधरा दिवस टाईम आहे. म्हैस बघू शकताय. किती पिळली? दोन टायमा सहा लिटर. दोन टायमा सहा लिटर पिळलेले. काय सांगताय किंमत? साठ. कसे सोडायचे फायनल? पंचावन्नला. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव बावन्न डबल झिरो अठ्ठेचाळीस एकोणनव्वद. पंचावन्न हजाराला म्हैस सोडायचे मित्रांनो, बघू शकताय. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे. किती वेळ येताचे दादा? कुठलं गाव?
आम्ही उलजेल.
फुलजंती. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. तिसऱ्या येताची मुरा म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? काय आहे खाली?
हां,
काय आहे? रेडी. किती दूध चालू आहे आता?
दहा लिटर दहा लिटर आहे.
दोन टायमाचं. काय सांगताय किंमत?
किंमत एक दहा.
एक दहा. फायनल कशी सोडायचे?
फायनल नव्वद.
तर नव्वदला. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर बावीस झिरो त्रेचाळीस नव्याण्णव आठ.
सत्तर बावीस झिरो त्रेचाळीस नव्याण्णव आठ.
तिसऱ्या वेताची वेलेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण म्हशींच्या किमती कव्हर केल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण म्हैस बाजार कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशीच्या किमती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बाजार.